नमस्कार, ओम काली. आपण जसं Instagram वरती तुम्हाला मी माहिती दिली होती की सोळा सोमवारचे व्रत स्त्री पुरुष दोन्हीही करू शकतात. कोणत्याही योनीतला माणूस जो आहे तो सोळा सोमवारचं व्रत करू शकतो. मित्रांनो, सोळा सोमवारचं व्रत करताना सकाळी सुरुवात कशी करायची ते चला जाणून घेऊया. सर्वप्रथम सकाळी पाणी प्यायचं आहे आणि गुळणा करायचा आहे, म्हणजे चूळ भरायची आहे, शुद्ध शुचिभूत व्हायचं आहे, शौच वगैरे करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर मात्र शौच करायचं नाही. जर शौच केलं तर पुन्हा स्नान करणं गरजेचं असतं. या सोळा सोमवार व्रतमध्ये आपण जप करणार असतो, म्हणून या नियम सर्वप्रथम पाळणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर ज्या बिछाण्यावर आपण रात्री झोपणार आहोत तो बिछाना देखील धुतलेला आणि चांगला स्वच्छ असावा. स्वच्छतेची खूप महत्व आहे. जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी देखील नांदते आणि तिथं प्रत्येक भगवंताचा वास असतो. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला आज सविस्तर मी श्रावणी सोमवार आणि सोळा सोमवारचे व्रत व्रताचा पूर्ण डिटेलमध्ये माहिती देत आहे. आपण जेव्हा दात घासणार किंवा दातून करणार त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. ते कोणकोणते? तर आपण ब्रश, कोलगेट अशा गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळायच्या आहेत, त्यांनी व्रत सुटू शकतो, केमिकल असतात त्या गोष्टीमध्ये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, स्नान वगैरे झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात गंगाजलाचा समावेश असावा. त्याच सोबत आंघोळीच्या पाण्यात आपल्याला जर भीमसेन कापूर टाकता आला तर टाकावा. आणि त्याच सोबत आपण जे वस्त्र घालणार आहे ते वस्त्र पांढरे असावे, श्वेत वस्त्र शक्यतो धारण करायचे आहे आपल्याला त्या दिवशी. आणि त्याचसोबत आपण जो मलिदाचा प्रसाद बनवणार आहोत तो मलिदा कसा बनवायचा ऐकून घेऊ. मलिदा फक्त गव्हाच्याच पिठाचा असावा असं काही विशिष्ट नाही, आपण बाजरीपासून देखील मलिदा बनवू शकतो आणि गव्हाच्या पिठाचा कणकेचा जर मलिदा केला तर अतिउत्तम. तर जो गव्हाच्या मलिदा जर समजा आपल्याला कणकेचा मलिदा करायचा आहे तर ती कणिक जी आहे पूर्णतः गाईच्या दुधात आपल्याला मळायची आहे, पाणी न वापरता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ वगैरे द्रव्य वगैरे नसावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की आपण जी कणिक मळणार आहोत ते ताट देखील स्वच्छ असावं. शक्यतो ताटात मळायचीच नाहीये ते. एखादा जर तुम्हाला मातीचं भांड भेटलं मळण्यासाठी किंवा तांब्या पितळाचं भांड भेटलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे. स्टीलचं ताट शक्यतो टाळण्याचा टाळण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचसोबत आपल्याला ती कणिक मळल्यानंतर ते कुठल्याही पोलपाट लाटण्याने लाटायची नाही. ते आपल्याला काय करायचं, सरळ सरळ आपल्या हाताने थोपायचे आहे. त्याला वैराग्य भोजन म्हणतात. म्हणजे कुठल्याही प्रकारचं साधन न वापरता तयार केलेली पोळी आपल्या दोन्ही हातावरती असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि तदनंतर आपल्याला गौऱ्या ज्या आहेत गाईच्याच गौऱ्या असावा याची दक्षता मात्र अवश्य घ्यावी. दुसऱ्या कुठल्या गौऱ्या चालणार नाही. गाईच्याच गौऱ्या ज्या असतात त्याला गौऱ्या म्हटलं जातं, त्याच गौऱ्या आपल्याला त्याच्यामध्ये वापरायच्या आहे. आणि मग त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला तुपानेच ती ज्योत जी आहे ती गाईच्या गौऱ्या प्रज्वलित करायची आहे. चांगल्या स्वच्छ ठिकाणी सारून घ्यायचं. मग जेव्हा त्याचा विस्तू होतो त्याच्यावरती त्या ज्या आपण जे कणकीचं मळलेलं जे पीठ आहे त्याचा जो गोळा बनवलेला आहे हाताने थापून तो त्याच्यावरती टाकायचा आणि आग प्रज्वलित करण्यासाठी तुपाचाच वापर करायचा आहे. पूर्ण राख होऊस तर, कोळशाची राख म्हणजे गौरीची राख होऊस तर ते तसंच राहू द्यायचं. त्याच्यानंतर ते शिजल्यावरती आपल्याला काढून घ्यायचे आणि मलिदा चुरताना दोन्ही हात स्वच्छ धुणे आणि मग त्यानंतर आपल्याला एखाद्या द्रोणामध्ये किंवा पंतरवाळीमध्ये जे भोज जे आपण भोजनासाठी किंवा केळीच्या पानावरती आपल्याला या गोष्टी काढायच्या आहे. दोन्ही हाताने चुरमा करायचा आहे आणि त्या चुरम्यावरती जितकं गाईचं तूप तुम्हाला जास्त टाकता येईल तेवढं टाकायचं. त्याच्यामध्ये गुळाचं समाविष्ट करायचं आहे, थोडीशी वेलची टाकायची आहे इत्यादी वस्तू आपण जे आहे या मलिदाच्या प्रसादामध्ये करणार. या मलिदाच्या प्रसादाचे तीन भाग करायचे आहे. एक भाग जो आहे तीन लाडू करायचे असे मोठाले. एक लाडू गाईसाठी, एक लाडू शंभू शंकरासाठी आणि एक लाडू जो व्रतधारी आहे त्याच्यासाठी संध्याकाळच्या वेळेस ग्रहण करण्यासाठी असे तीन लाडू आपल्याला तयार करायचे आहे. शिवलीला अमृतचं पठण करायचं आहे किंवा आपल्याला जर शिवलीला अमृतचं पठण करता नाही आलं तर शिव महापुराणाचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की जेव्हा आपण शिवलीला अमृत पठण करणार किंवा एखादा मंत्र जप करणार आहात तेव्हा आपल्याला रुद्राक्षाची माळ किंवा लाल चंदनाची माळ जी आहे ती धारण करणं अनिवार्य आहे किंवा तीच जपासाठी वापरायची आहे. मित्रांनो, गोकर्णाचे फूल, पांढरे श्वेत सुगंधित फूल जितके आपल्याला महादेवाच्या मंदिरात वाहता येतील तेवढे आपल्याला व्हायचे. आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, ती लक्षात ठेवा. सोळा सोमवाराच्या व्रत मध्ये ज्या शिवलिंगावरती तुम्ही पहिल्या सोमवारी जल अर्पण करणार किंवा पहिल्याच सोमवारी ज्या महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा करणार, सोळाही सोमवार त्याच महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. शिवालय मंदिर बदलता कामा नये. आणि प्रत्येक सोमवारी नंदीच्या कानात म्हणायचे प्रथम व्रत, द्वितीय व्रत, तृतीय व्रत असं सोळा व्रतांचं जे आहे ते उल्लेख नंदीच्या कानात करायचा आहे. सर्वप्रथम नंदीची सेवा करायची आहे, गेल्यानंतर नंदीचे पाय धुवायचे आणि मग महादेवाची सेवा सुरू करायची आहे. आणि दूध जे वापरणार आहात ते दूध देखील आपल्याला गाईचंच दूध वापरायचं आहे. आणि संध्याकाळी सूर्य अस्तानंतर आपण जर खडी सोमवार धरलाय तर खडी साखर खायची, मलिदाचा चुरम्याचा सोमवार धरलाय तर मग मलिदा खायचा आहे. परंतु कोणताही सोमवार असो त्याच्यामध्ये मलिदा बनवणं मात्र अनिवार्य आहे. जरी आपण खात नसलो तर आपण काय आपल्या भगवंताला उपाशी ठेवणार आहे का? अजिबात नाही. आपल्याला त्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर प्रदोषकालीन पूजा करून भगवान शिवाचं जे व्रताचं जे उद्यापन आहे ते आपण करायचं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उपवास सोडणार, सोळा सोमवारचं व्रत हा दुसऱ्या दिवशी सुटला जातो.
तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ज्या मंदिरात आपण महादेवाची कायम नित्योपचार पूजा करतो त्या मंदिरात महादेवाला दही भाताचा नैवेद्य बेलाचं पान ठेवून घेऊन जायचंय. आचमन संकल्प करून तो जो दही भाताचा नैवेद्य आहे कापराची ज्योत लावून भगवंताला ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. तदनंतर त्या दही भातावरती व्रत सोडायचं आणि मग पुढे आपल्याला जे जेवण वगैरे जे आपण दुसऱ्या दिवशी करणार आहे ते आपण करू शकतो. अशा प्रकारे आपण तुम्हाला अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं ही सोळा सोमवारची सविस्तर माहिती दिली आहे. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त याचा सपोर्ट तुम्हाला तुमचा आम्हाला हवाय. म्हणून या चॅनलवरती जर तुम्हाला अशाच व्रतांच्या माहिती पाहिजे असतील, अनुष्ठानांच्या माहिती पाहिजे असतील तर या चॅनलच्या माध्यमातून दिलं जाईल. ओम काली.